सापाचं नाव जरी ऐकलं तरी काळजात थडकी भरते. सापाच्या एका दंशाने माणसाचा क्षणात मृत्यू होऊ शकतो, म्हणून विषारी बिनविषारी कोणताही साप जरी असला तरी लोक त्यापासून अंतर ठेवून जात असतात. तर काही जण सापाबरोबर खेळ करताना पाहायला मिळतं. सध्या सोशल मीडियावरती अशाच एका घटनेचा व्हिडिओ प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुम्हाला देखील तुमच्या डोळ्यावर विश्वास ठेवणं अवघड होऊन जाईल. या व्हिडिओमध्ये चिमुकल्याच्या हाताला सापाने वेटोळ घातल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. यात आणखी धक्कादायक गोष्ट म्हणजे साप चिमुकल्याच्या हातावर पकड घट्ट करत असताना त्याचे कुटुंबीय व्हिडिओ शूट करत होतं. viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, एका लांब लचक सापाने चिमुकल्याच्या हाताला वेटोळे घातलेले आहे. चिमुकला खूप घाबरलेल्या अवस्थेत दिसतोय, जो स्वतःला सोडवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न देखील करतोय, पण साप त्याच्या पायाला वेटोळे घालू लागतोय. यावेळी चिमुकला कसाबसा तरी उठला आणि त्याने आपल्या सापाला पायापासून दूर केलंय, पण सापाने त्याच्या हाताभोवतीचा वेटोळा काही सोडलेला नाही. यावेळी तिथे काही लहान मुलं आणि दोन मोठे तरुण देखील तुम्हाला उभे असल्याचं दिसते, पण त्यापैकी कोणी त्या निष्पाप चिमुकल्याची मदत करत नाही. यानंतर व्हिडिओच्या शेवटी एक व्यक्ती ज्ञान देताना दिसतोय की यातून तुम्हाला काय शिकवण मिळते. तुम्ही अडचणीत असता तेव्हा लोक तुमची साथ देत नाही, तर फक्त उभे राहून तमाशा पाहतात. त्यामुळे लोकांनी आपल्या अडचणी आपणच सोडवाव्यात, कोणावर अवलंबून राहायचं नाही. हा अतिशय धक्कादायक video Vivek Chaudhari snake saver नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आलेला आहे, जो सोशल मीडियावरती वेगाने viral होत आहे. हे अकाउंट मुलाच्या कुटुंबातील कोणाचे तरी आहे. दरम्यान हा व्हिडिओ पोस्ट करणाऱ्याला वाटते की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर लोक त्याचं कौतुक करतील, पण घडले उलटंच. लोकांनी व्हिडिओ पाहिल्यानंतर तीव्र संताप व्यक्त केलेला आहे. दरम्यान व्हिडिओ पोस्ट करणाऱ्या युजर्सने पोस्टवर कमेंट्स करताना दावा केला आहे की व्हिडिओमध्ये दिसणारा साप हा धामण आहे, जो विषारी नाही, त्यामुळे घाबरण्याची गरज नाही. त्या व्यक्तीने असं म्हटलं आहे की अनेकदा लोक या सापाला विषारी समजून मारतात, पण खरं तर ते खूप फ्रेंडली असतात. दरम्यान युजर्सना मात्र हा व्हिडिओ अजिबात आवडलेला नाही. अनेकांनी हा पालकाचा निष्काळजीपणा असल्याचं म्हटलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.